अमरावती गुन्हे शाखा पोलिसांची पुन्हा दर्यापुरात मोठी कारवाई, दुचाकी चोरणाऱ्या गुन्हेगाराला अटक. अमरावती गुन्हे शाखेच्या जाळ्यात दर्यापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या म्हैसपूर येथील मोटरसायकल अट्टल चोर गौरव विठ्ठल ढोणे, वय तीस वर्ष, राहणार म्हैसपूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती याला अटक केली आहे. दर्यापूर शिवनेरी हॉटेल अकोट रोड या ठिकाणावरून योगेश अंबादास बनारसे, राहणार तेलीपुरा, दर्यापूर यांची एक्टिवा गाडी चोरीला गेली होती. त्यांनी याबाबतची तक्रार पोलीस स्टेशन दर्यापूर या ठिकाणी दाखल केली होती. घटनेची दखल घेऊन अमरावती गुन्हे शाखा पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे संशयित व्यक्ती हा वेगवेगळ्या कंपनीच्या मोटरसायकल गाड्या रोज घेऊन फिरतो असल्याचं गुप्त माहिती प्राप्त झाली होती. त्या संशयावरून पोलिसांनी या व्यक्तीवर पाळत ठेवून व्यक्तीचा शोध घेतला. सदर चोर हा म्हैसपूर फाट्यावर मोटरसायकल घेऊन आढळून आला. त्याला मोटरसायकलबद्दल माहिती, कागदपत्रे विचारली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे पोलिसांना दिली. त्या संशयावरून गौरव ढोणे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याबद्दलची अधिक चौकशी व माहिती विचारली असता त्यांनीच ही गाडी चोरून आणल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यांनी जिल्ह्यातील अनेक गाड्या चोरी केल्या असून त्याची कबुली त्याने दिली आहे. यामध्ये अमरावती राजापेठ हद्दीत भातकुली पोलीस स्टेशन व दर्यापूर परिसरात त्यांनी गाड्यांची चोरी केल्याची कबुली केली आहे. काही गाड्या पोलिसांनी जप्त केल्या असून घटनेचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक माननीय जिल्हा ग्रामीण अधिकारी विशाल आनंद यांच्या नेतृत्वात पुढील तपास करीत आहेत. विशेष म्हणजे दर्यापूर पोलीस स्टेशन हद्दीत यापूर्वी देखील काही संशयित महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सुद्धा चोरीचे गुन्हे उघडकीस आणले गेले होते. गुन्हे शाखेचे पथक गुन्हेगारांवर करडी नजर ठेवून असल्याचं नागरिकांकडून बोलल्या जात आहे. नवीन ठाणेदार रुजू झाल्यापासून अनेक गुन्हे दुखी झाल्याच्या चर्चाही नागरिकांमध्ये ऐकायला मिळत आहेत. आरोपी गौरव विठ्ठल ढोणे, वय वर्ष तीस, राहणार म्हैसपूर, तालुका दर्यापूर याला ताब्यात घेऊन पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पुढील कारवाई ही अमरावती ग्रामीण अधीक्षक विशाल आनंद, गुन्हे शाखेचे पी आय किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन वानखडे, त्रिंबक मनोहर, सुनील महात्मे, अजमत सुधीर बावणे, दिनेश कनोजिया यांनी कारवाई केल्याने सामान्य नागरिकांकडून पोलिसांचे कौतुक होत आहे. Maharashtra Star News one मुख्य संपादक प्रेमदास तायडेसह प्रतिनिधी रामेश्वर माकोडे, दर्यापूर, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.